नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कहाणी. श्रावण महिना अनेक वैशिष्ट्य घेऊन येतो. त्यापैकी एक म्हणजे रोज कहाणी वाचण्याचा नेम. कहाणी आटपाट नगरातली असे. कहाणीच्या माध्यमातून स्त्रियांनी करायचे व्रत प्रामुख्याने सांगितलं जायचं. त्यामागची कथा रंजक असायची, त्यात चमत्कार असायचा, तरी ती मनोभावे वाचली जायची. त्याप्रमाणे व्रत केलं जायचं. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस असा वेगळ्या कहाणीचा असायचा. श्रावण म्हणजे ऊन पावसाचा खेळ आणि हिरव्या सृष्टीवर अनेक प्रकारच्या वेलींवर, झाडांवर, गवतांवर फुललेली फुलं, त्यांची रेलचेल. <clears throat> पूजेची अशी सामग्री निसर्गातच मिळाल्यावर त्या त्या वारी वाहण्यात त्या त्या प्रकारची फुले गोळा करण्याचा झपाटा, शिवाय पत्री. निसर्ग अजूनही तसाच बहरतो आहे. पूजा अर्चा नेम धर्म चालू आहेत. फरक पडतोय तो श्रावणात वाचल्या जाणाऱ्या कहाण्यांचा. व्रत वैकल्य कशासाठी करायचे तर आपल्यावरचं संकट दूर होण्यासाठी. तेच कहाणीतून स्पष्ट करून त्याचं महात्म्य सांगितलं जायचं. जग बदललंय, स्त्रिया शिकून नोकरी करू लागले, त्या उंबऱ्याच्या आत राहिल्या नाहीत तर क्षितिजा पार करून जाऊ लागले, त्या संसाराला हातभार लावू लागलेत. तेव्हा त्यांच्या पुढच्या समस्या वेगळ्या आहेत. त्या महा त्या माझघरात खेळ खेळण्यात अडकलेल्या नाहीत. <clears throat> वडाला फेऱ्या मारल्या तरी त्याचं शास्त्र त्यांनी समजून घेतलेलं आहे. व्रतवैकल्यांचं शास्त्र समजून घेतलेलं आहे. आपली संस्कृती टिकवून ठेवणं, त्या संस्कृतीत आलेलं संस्कृतीतून आलेलं बीज जे कालातीत आहे ते टिकवून ठेवणं हे त्यामागचा अर्थ आहे. व्यायाम करणं, फिरायला जाणं, सहलीला जाणं, मनोरंजनाचे कार्यक्रम बघणं, चालू घडामोडीचा अभ्यास करणं, भीतीवर मात करणं, अशा अनेक गोष्टीतून आपले आणि आपल्या कुटुंबाचे आरोग्य चांगले राखणं यावर त्या भर देऊ लागल्या आहेत. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक त्यांना कळतोय. काळ जेव्हा पुढे सरकतो तेव्हा संस्कृतीतही बदल होतो, तो योग्यच असतो.
ज्या काळी त्या कहाणी लिहिल्या गेल्या त्या काळी स्त्रिया अशिक्षित होत्या, थोड्याफार साक्षर असतील. घरातल्या चौकटीबाहेरचं जग त्यांचं नव्हतं. त्या काळात या कहाण्या वाचणं ही एक पर्वणीच असे. आता या झपाट्याने बदलणाऱ्या वेगवान युगात स्त्री मागे नाही. हा वेळ पक हा वेग पकडण्यासाठी कितीतरी स्त्रियांनी आपलं योगदान दिलेलं आहे. प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. याचाच अर्थ पुरुष हा स्त्री म्हणजे शक्तीशिवाय अपुरा आहे. स्त्री पुरुषाची अर्धांगी आहे, अर्धांगिनी आहे, तर हे तर त्रिवार सत्य आहे. पण स्त्रीला कधीच पुरुषाच्या वाट्यातला अर्धा वाटा मिळाला नाही, ही तिची शोकांतिका आहे. आजच्या स्त्रीने ती बदलून टाकली. समाजात अनेक सुधारणा होत गेल्या. पुरुषांनी त्या सुधारणांना हातभार लावला. स्त्रिया शिकल्या ही त्यातली पहिली पायरी आहे. आज प्रेरणास्थान झालेल्या अनेक स्त्रिया आहेत. सध्या घरगुती पदार्थापासून मोठ्या उद्योगापर्यंत केले जाणारे उद्योग असोत की समाजकारण, राजकारण यात हे वर्चस्व स्थापन करणं असो, आदिवासीपासून उच्चवर्णीयातल्या कोणत्याही स्त्रिया आज मागे नाहीत. त्यांची नावं घ्यायची झाली तर एक वही भरून जाईल. तरी पण आजच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, देशाच्या सर्वोच्च पदी विरामा विराजमान झालेल्या आदिवासी स्त्री, देशाचं पंतप्रधानपद भूषवलेल्या इंदिराजी गांधी, सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, डॉक्टर आनंदीबाई जोशी, कमलाबाई होसपेट, अनुताई वाघ, असंख्य नावं घेता येतील. महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मीच्या रूपात स्त्रीकडे पाहिलं तर ती कमावती म्हणजे लक्ष्मी आहे. सर्व विद्या संपादन करणारी सरस्वती आहे. तिच्या हाती असेही अधिकार आले की प्रसंगी ती महाकालीचा अवतार घेऊ शकते. ती शक्तिशाली आदिशक्ती आहे. कितीतरी काळ स्त्रियांनी या पुराणातल्या कथा वाचण्यात आपलं जीवन घालवलं. आज स्त्री स्त्री आज स्त्री तीच स्त्री एक कहाणी बनून राहिली आहे. श्रावणात वाचल्या जाणाऱ्या कहाण्यांपेक्षा या स्त्रियांच्या कहाण्या वाचल्या तर बारा महिन्याचे तीनशे पासष्ट दिवस पुरणार नाहीत. हाच तो कहाण्यात झालेला बदल म्हणावा लागेल. एक एक स्त्री आदर्श म्हणून येत राहिली तर कहाण्या संपणार नाही. सांगाव्या तेवढ्या थोड्याच. तेव्हा इथेच साठा उतराची कहाणी पाचा उतरी सफळ संपूर्ण.